नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात Maharashtra Apla News. आत्ता आपण तळेगाव दाभाडे येथील मस्करनीस कॉलनी 2 या ठिकाणी आहोत. लवकरच महिला दिन येतो आणि महिला दिन म्हटलं तरी महिलांसाठी एक वेगळा एक सण असतो, एक वेगळा आनंद असतो आणि त्याच निमित्ताने एक महिला दिनानिमित्त शिवाई महिला प्रतिष्ठान यांच्यामार्फत महिला भगिनीसाठी प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. नक्की काय आहे ते आयोजन याची अधिक माहिती जे शिवाई महिला प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत मोनालीताई भेगडे यांच्याकडं आपण आत्ता आलेलो आहोत, त्यांच्याकडे आपण ते जाणून घेऊयात. मोनालीताई नमस्कार.
नमस्कार.
आत्ता महिला दिनानिमित्त आपल्याकडं एक कार्यक्रम आयोजित होतो आहे, नक्की काय आहे त्याची संकल्पना?
8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून ओळखला जातो. सर्वप्रथम सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी महिला दिनानिमित्त खास महिलांसाठी प्रशिक्षण शिबिराचे आयोजन केले आहे. त्यामध्ये 1 ते 3 मार्चला प्रशिक्षण शिबिर आहे. त्यामध्ये साडीला गोंडे लावणे, मेकअपचे 3 प्रकार आणि साडी ड्रेपिंगचे 5 प्रकार असे कोर्सेस त्यामध्ये घेतले जाणार आहेत.
बरं, त्याची नावनोंदणी वगैरे कशी आहे?
हो, त्याच्या नावनोंदणी आहे, त्याच्यावर संपर्क नंबर आहे, त्याच्यावरती नावनोंदणी करायची महिलांनी.
आणि वेळ किती ठरणार आहे?
वेळ दुपारी 1 ते 3 असा टायमिंग दिलेला आहे, 1 मार्च ते 3 मार्च या दरम्यान.
बरं, साधारण आता किती नावनोंदणी झाली?
आत्ता 80-85 नावनोंदणी झालेली आहे.
मग तुमचं टार्गेट अंदाजे किती असावं, किती होतील?
तर 29 तारखेपर्यंत नावनोंदणी करावी.
बरं.
आणि 1 तारखेला कार्यक्रम चालू होईल.
बरं, साधारण किती टार्गेट आहे, बघ किती महिला येतील असं काय तुम्हाला अंदाज आहे का?
नाही, असं म्हणजे 100च्या पुढं आल्या तरी असं काही नाही, प्रशिक्षण घेतले जाणार आहे त्यांचं पण.
ओके. मला आता हे सांगा की जे आता महिलांसाठी तुम्ही प्रशिक्षण शिबिर ठेवलं आहे त्याच्यामध्ये शिक्षक कोण असणार आहेत?
त्याच्यामध्ये शीतल जाधव मॅडम आणि स्मिता कांबळे मॅडम ह्या दोघीजणी आहेत.
बरं.
आणि त्याच्यामध्ये जे शिकवायला ट्रेनर येणार आहेत ते देखील त्यांचेच आहेत आणि हे म्हणजे ट्रेनर येणार आहेत हे चांगल्या पद्धतीने शिकवतील महिलांना.
बरं, आता हे जे साहित्य लागेल त्यांना काय समजा गोंडे बनवणे किंवा आणखी काय असेल ते साहित्य कोण पुरवणार आहे?
हे साहित्य पण आम्ही शिवाई प्रतिष्ठानकडूनच महिलांना पहिल्या दिवशी, ज्या दिवशी महिला इथं उपस्थित होतील त्या दिवशी त्यांना पुरवणार आहे.
बरं, आता हे जे शिबिर संपलं त्याच्यानंतर त्यांना काय भेटवस्तू किंवा प्रमाणपत्र असं काही मिळणार आहे का?
प्रत्येक सहभागी महिलेस भेटवस्तू आहे शेवटच्या दिवशी.
ओके, धन्यवाद. आता आपल्यासोबत शिवाई महिला प्रतिष्ठानचे पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडे थोडी माहिती जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, आपलं नाव सांगावं.
नमस्कार, मी नेत्रा निलेश हुल्लवळे. मी पण मस्करनीस कॉलनी 2मध्ये राहते. ताईंनी आता एक महिन्यापूर्वीच शिवाई प्रतिष्ठान म्हणून एक हे स्थापन केलं. त्याच्यानुसार ताईंनी पहिला कार्यक्रम हळदी कुंकवाचा खूप मोठा त्यात आयोजित केला. त्याच्यानंतर त्यांनी एक बचत नगरपालिकेमध्ये आठ प्रकार म्हणजे 8 याच्यामध्ये बचत गट ओपन केले. त्याची एका गटाची एकूण संख्या 11 आहे. तर असे आठ ग्रुप संख्या म्हणजे ओपन केलेली आहे. त्याच्यानंतर हा तिसरा कार्यक्रम आहे, तो म्हणजे हे साडीला गोंडे लावणे किंवा साडी ड्रिपिंगचे 5 प्रकार, त्याच्यानंतर मेकअपचा बेसिक कोर्स, हे आपल्याला बाहेर खूप प्रमाणात म्हणजे काय असेल ती फीस द्यावं लागते. तर ही याची आपली फक्त नावनोंदणी फी शुल्क फक्त 200 रुपये. त्या 200मध्ये आपण तीन कोर्स करू शकतो. 3 दिवस हे प्रशिक्षण चालणार आहे. तर 200मध्ये आणि प्रत्येक सहभागी महिलेस आपल्याला रिटर्न गिफ्ट पण भेटणार आहे. म्हणजे 200 म्हणजे काहीच फी नाही आहे.
साधारण बाहेर किती फी असते असं काय अंदाज आहे का तुम्हाला?
साधारण जास्त 1000-2000च्या पुढे असेल एका कोर्सची फी वगैरे.
बरं.
पण हे म्हणजे आपल्याला एका दिवसामध्ये म्हणजे साडीला गोंडे लावणे असेल की ते एक दिवस ते चालणार आहे, एक दिवस साडी ड्रिपिंगचा कोर्स चालणार आहे आणि एक दिवस याचा मेकअपचा बेसिक कोर्स वगैरे ते घेणार आहेत. तर हे महिलांसाठी खूप छान संधी आहे. आणि वेळ पण त्यांनी अगदी दुपारी 1 ते 3 ह्या वेळेत म्हणजे अगदी सर्वच महिलांना जमेल ही वेळ त्यांनी ठेवलेली आहे. एवढंच.
थोडक्यात असं सांगणं आहे की महिला प्रतिष्ठानतर्फे जे शिवाई महिला प्रतिष्ठानमार्फत जो कोर्स होतो आहे त्याच्यामध्ये माफक फी आहे. बाकी तर आपण बाजारपेठेत किंवा दुसरीकडे कोर्स लावायचं म्हटलं तर त्यांच्या वेळेनुसार कुठं जावं लागतं, परंतु ही दुपारची वेळ असल्याने अनेक महिला वर्गालासुद्धा ते सुटेबल असा वेळ आहे आणि त्याची फी मात्र नाममात्र आहे. फक्त थोडंसं पुढं काहीतरी पुढं चांगलं होण्यासाठी किंवा तुम्हाला चांगलं एक करिअर घडवण्यासाठी ह्या कोर्सचा नक्कीच उपयोग होणार आहे. तरी मी सर्व महिलांना एक शिवाई महिला प्रतिष्ठानमार्फत एक आवाहन करतो की जास्तीत जास्त महिलांनी या ठिकाणी नावनोंदणी करावी आणि या संधीचा नक्कीच लाभ घ्यावा. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी शुभांगी संदीप बेगडे.
बरं, आत्ता समजा जो शिवाई महिला प्रतिष्ठानमार्फत जो छान उपक्रम होतोय, 3 दिवसाचा काही कोर्स आहे, त्याच्याबद्दल आपण काय सांगा? त्या प्रशिक्षणाचे नक्की फायदे होणार आहेत का?
हो, त्या 3 दिवस हे प्रशिक्षण ठेवलेलं आहे. त्यामध्ये म्हणजे प्रत्येक लेडीजला फायदा हा होणारच आहे. जे आपण म्हणजे घरगुतीही हा व्यवसाय करू शकतो. साडीला गोंडे लावणे, बाहेर त्याचे खूप चार्जेस असतात, पण ते आपण शिकलो तर आपण आपलंही करू शकतो आणि व्यवसायही करू शकतो ह्यामार्फत. आणि साडीचे पण प्रकार आहे, साडीही आपण स्वतःही नेसू शकतो. मेकअपचं पण आहे ह्याच्यात खूप छान, मग ते पण आपण म्हणजे बाहेर पैसे घालवण्यापेक्षा आपण स्वतःही करू शकतो. असं असे फायदे आहेत आणि खूप म्हणजे जास्तीत जास्त महिलांनी याचा सहभाग घ्यावा. आणि त्यानंतर भेटवस्तू तर मिळणारच आहे प्रत्येक महिलेला आणि हा खूप छान उपक्रम त्यांनी राबवला आहे.
ओके, धन्यवाद. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार. नमस्कार, मी कोमल रामहरी कदम. मी मस्करनेस कॉलनी 2मध्येच राहते. मोनालीताई म्हणजे मला इथे येऊन 2 वर्ष झालेत आणि मोनालीताईंशी माझी ओळख झाली आणि आत्ता त्यांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला होता इथे, तर मीही आले होते.
बरं,
महिला भरपूर प्रमाणामध्ये उपस्थित होत्या आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम खूप छान झाला. भेटवस्तू मिळाल्या सगळ्यांना, तर छान झाला कार्यक्रम. आणि आत्ता त्यांनी बचत गट शिवाय महिला शिवाय हां त्याच्यामध्ये बचत गट आता ते चालू करणार आहेत, चालू झालेत.
शिवाई महिला प्रतिष्ठानचं
तर त्याच्यामध्ये गट हो 8 गट झालेले आहेत.
साधारण किती आहे त्याच्यामध्ये, किती गट निर्माण? बरं
तर त्याच्यामध्ये प्रत्येक गटामध्ये 11 महिला आहेत.
बरं, बचत गटाचा काय लाभ होतो का, म्हणजे असं तुम्हाला वाटतंय का?
हो, बचत गटाचा लाभ होतो, नक्कीच होतो. कारण आता बऱ्यापैकी सगळ्या बायका बचत गट वगैरे चालू करतात, तर त्याच्यामध्ये इमर्जन्सी कोणाला कर्ज हवं असेल आणि त्याच्यामध्ये कोर्सेस असतात. शिवाय भरपूर प्रमाणामध्ये संधी असतात महिलांसाठी की त्या म्हणजे आपला व्यवसाय करू शकतील किंवा पुढे जातील कुठल्याही क्षेत्रामध्ये. तर बचत गटाचा फायदा आहे आणि हा जो कार्यक्रम त्यांनी ठेवला आहे, तर त्या कार्यक्रमाचा सगळ्या महिलांनी म्हणजे शक्य होईल तितक्या महिलांनी लाभ घ्या त्याचा. धन्यवाद.
ओके. म्हणाल ताई, मला हे सांगा की आता आपला जो उपक्रम 3 तारखेला संपतो, त्याच्यानंतर आपण बक्षीस वाटप करणार आहोत, परंतु महिला दिनानिमित्त विशेष असा काही कार्यक्रम आपल्याकडे आयोजित होणार आहे का?
हो, महिला दिनानिमित्त मी अशा ज्या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ज्या महिला आहेत की ज्या स्वतः आपलं घर चालवतात, अशा काही महिला आहेत, तर त्यांचा सत्कार ठेवलेला आहे कार्यक्रमाच्या शेवटच्या दिवशी 3 मार्चला.
बरं, आणि हे जे ठिकाण कुठं असणार आहे?
ह्याचं ठिकाण स्वरकुंज निवास, सह्याद्री स्कूल शेजारी, मस्करनीस कॉलनी 2, तळेगाव दाभाडे.
या ठिकाणावर आहे.
हो.
ओके.